Friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आलेली असून शिक्षक पदभरतीच्या तब्बल पाचशे ते सहाशे जागा उमेदवारामधून भरण्यात येणार आहे. काय आहे नेमकी बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, शिक्षक पदभरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या वतीने पाचशे ते सहाशे पदांकरिता पदभरती केली जाणार आहे. याविषयीची बातमी आजच्या वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर प्रक्रिया गतीने होण्याची अपेक्षा, कंत्राटी शिक्षक भरतीला अखेर आठवडाभरात मिळणार मुहूर्त, अशी ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी संपल्यानंतर आचारसंहिता उठली आहे. त्यामुळे रखडलेल्या पाचशे कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रियेला आता मुहूर्त मिळणार आहे. स्थानिक डी एड बी एड बेरोजगारांनी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यावेळी शिक्षणाधिकाऱ्यांनी ही भरती प्रक्रिया आठवडाभरात सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड झालेल्या बेरोजगार कंत्राटी शिक्षक म्हणून नेमण्याचा निर्णय दिनांक पाच सप्टेंबर रोजी घेतला आहे. कंत्राटी तत्वावरती नेमणूक मिळाल्यानंतर त्यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. पाहू शकता या ठिकाणी पंधरा हजार रुपये मानधन, तसेच वर्षाला बारा रजा मिळणार आहे. जिल्हास्तरीय समितीकडून याची पडताळणी करून या उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी असे शासनाकडून आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाला शिक्षक संघटनांनी आक्षेप घेत पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यभर हा शासन निर्णय रद्द करण्यात यावा किंवा व्हावा म्हणून शाळा बंद ठेवून आंदोलन केले होते. जे शिक्षक निर्णयाला विरोध करत होते त्यातील अनेक शिक्षकांनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज या भरती प्रक्रियेत दिला आहे, अशी ही माहिती समोर येत आहे. ही प्रक्रिया कशी राबवावी यासाठी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन मागवले होते. या मार्गदर्शन पत्रात उमेदवार स्थानिक असावा असे स्पष्ट म्हटले आहे. ही भरती करण्यात येत असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी असलेल्या उमेदवारांना उमेदवारांचे एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास डी एड अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. रिक्त पदे असलेल्या शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवारांचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा असे शासनाचे आदेश आहेत. मात्र काही पोलीस पाटील सरपंचांनी परजिल्ह्यातील उमेदवारांना रहिवासी असल्याचा दाखला दिल्याने हा वाद निर्माण झाला होता. ही भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना विधानसभेची आचारसंहिता लागू झाली होती, त्यामुळे ही भरती प्रक्रिया रखडली होती. स्थानिक रहिवासी दाखला या ठिकाणी आवश्यक आहे. जिल्ह्यात सुमारे एक हजारपेक्षा जास्त पदं रिक्त आहेत. त्यापैकी सहाशे रिक्त पदांवरती कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात येणार आहेत. त्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. मात्र आलेल्या अर्जामध्ये परजिल्ह्यातील शिक्षकांच्या पत्नी तसेच परजिल्ह्यातील बेरोजगारांचे अनेक अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यासाठी स्थानिक रहिवासी असल्याचा आधार देण्यात आला होता. याचबरोबर पाच सप्टेंबर रोजी सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड झालेल्या बेरोजगारांना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक देण्याचा निर्णय पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येणार आहे. शिक्षक संघटनांनी आक्षेप घेत पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यभर शासन निर्णय रद्द व्हावा म्हणून शाळा बंद ठेवून आंदोलन केले होते. आता शिक्षक संघटनांनी जे आंदोलन केले होते ते आंदोलन यासाठी केलेले होते की कंत्राटी पदभरती न करता कायमस्वरूपीची पदभरती करण्यात यावी. एकदा का अशी कंत्राटी पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली की पुन्हा कायमस्वरूपी पदभरती होणार नाही, यासाठी हा विरोध करण्यात आलेला होता. तुम्हाला काय वाटतं, कंत्राटी पदभरती करण्यात यावी की कायमस्वरूपीची पदभरती करण्यात यावी? कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर ही पदभरती करताना पारदर्शक पद्धतीने पदभरती कशी व्हावी यासाठी तुम्हाला काय वाटते हेही कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.